विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तर्क व अनुमान या घटकातील ठोकळे, घनाकृती ठोकळे हा उपघटक पाहणार आहोत, जो तुम्हाला स्कॉलरशिपमध्ये आणि एन एम एम एस या दोन्ही परीक्षेमध्ये उपयुक्त ठरणार आहे. तर आपल्याला पहिल्यांदा ठोकळा काय असतो, ठोकळ्यांची बाजू किती असतात, कोपरे किती असतात आणि पृष्ठभाग किती असतात हे साधारणपणे आपण पाहूयात. तर पहिल्यांदा ठोकळा ही काय आहे, तर ठोकळा ही एक घनाकृती थ्री डी आकृती आहे. थ्री डी आकृती म्हणजे काय, तर थ्री डायमेन्शन असणारी, लांबी, रुंदी आणि उंची असणारी. तर आपल्या पुढे हा एक ठोकळा आहे, आपल्या पुढे हा एक ठोकळा आहे. याला आपण घन, डायस, फासा असं आपण म्हणत असतो. तर पहा, या ठोकळ्याला कोपरे किती आहेत. हा जो ठोकळा आहे, घन आहे आणि डायस आहे, त्याला कोपरे किती आहेत? तर पहा, A B C D E F G H, एकूण किती कोपरे आहेत, तर आठ कोपरे आहेत. तर ठोकळ्यांना बाजू किती असतात, तर बाजू पहा, A B, A F, F E, B E, B C, C H, त्यानंतर ई एच, त्यानंतर ए डी, त्यानंतर जी डी, जी एच आणि डी सी. एकूण अशा बारा बाजू ठोकळ्यांना असतात. त्यानंतर त्याचे ज्या फेसेस, ज्याला आपण पृष्ठभाग असे म्हणतो, तर पृष्ठभाग म्हणजे काय, तर हा जो संपूर्ण भाग आहे त्याला आपण पृष्ठभाग म्हणतो. तर ठोकळ्याला एकूण पृष्ठभाग किती असतात, तर त्यामध्ये ए बी सी डी हा एक पृष्ठभाग झाला, त्यानंतर B C B C H E हा दुसरा, त्यानंतर E F E F G H हा तिसरा, जे आपल्याला तीन पृष्ठभाग समोर दिसतात, आणि त्यानंतर ए डी जी एफ हा चौथा, त्यानंतर D C D C H G हा पाचवा आणि A B E F A B E F हा सहावा. वर, खाली, डावी, उजवी, पुढे, मागे असे एकूण सहा पृष्ठभाग ठोकळ्याला असतात. हा आपण ठोकळा साधारणपणे पाहिला. त्यानंतर ठोकळ्यावर येणारे जे गणित असतात त्यामध्ये साधारणतः आपल्याला काय विचारलेलं असतं, तर दोन ठोकळ्यांचे तीन पृष्ठभाग आपल्याला दिलेले असतात आणि त्यावरून ठोकळ्यावर जे काही लिहिलेले अंक असतील, चिन्ह असतील, शब्द असतील, अक्षरे असतील किंवा ठोकळ्यांना दिलेला रंग असेल तर एकमेकांच्या लगत असलेले किंवा विरुद्ध असणारे अंक, चिन्ह, अक्षरे, शब्द आपल्याला शोधायचे असतात. तर विद्यार्थिनींनो, आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की दोन विरुद्ध असणारे अंक, चिन्ह, अक्षरे, रंग, शब्द हे काय असतात? एकमेकांना लगत किंवा शेजारी कधीच नसतात आणि जे लगत आणि शेजारी असतात ते एकमेकांचे विरुद्ध नसतात. तर पहा, इथे आपण दोन काय घेतलेले आहेत? ठोकळे घेतलेले आहेत. दोन ठोकळे, डायस किंवा फासा, कुठल्याही शब्दात तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आपल्याला चित्रामध्ये दोन ठोकळे दिसत आहेत आणि पहिल्या ठोकळ्यावरती तीन पृष्ठभाग आहेत, ज्यामध्ये त्यावर चार, दोन, सहा असे घटीवत म्हणजे घड्याळाची काटे ज्या दिशेने फिरतात त्या दिशेने लिहिलेले आहे आणि दुसऱ्या ठोकळ्यावरती चार, तीन, पाच असे लिहिलेले आहे. यामध्ये आपल्याला प्रश्न काय विचारला गेलेला आहे? चारच्या विरुद्ध अंक कोणता? तर पहा, आपल्याला काय करायचंय? चारच्या विरुद्धचा अंक काढायचा आहे. आपल्याला चार दिसतोय, पहिल्या पण ठोकळ्यामध्ये चार दिसतोय आणि दुसऱ्यामध्ये पण चार दिसतोय, म्हणजे चार काय आहे हे त्याच पृष्ठभागावर असणारे समान अंक आहेत. त्यानंतर आपल्याला चारच्या लगतमध्ये काय दिसतायत? कारण या ठोकळ्यामध्ये चारच्या लगत आपल्याला दोन आणि सहा हे दोन ठोकळे कशाचे आहेत? तर एकाच ठोकळ्याची दोन वेळेस ते फासे फेकल्यानंतर जे दोन चित्र येतात तशी ती मांडणी आहे. पहिल्यांदा आपल्याला हे मिळतं म्हणजे चारच्या लगत दोन आणि सहा ही बाजू आहे आणि दुसऱ्यांदा फेकल्यानंतर चारच्या लगत कुठली बाजू आली? तीन आणि पाच आलेली आहे. म्हणजे चारच्या लगतचे आपल्याला अंक मिळालेले आहेत दोन, सहा, पाच, तीन. आपल्याला चारच्या विरुद्धचा अंक काढायचा आहे. मग आपल्याला काय सांगितलेलं आहे की विरुद्ध, दोन विरुद्ध अंक, चिन्ह, अक्षरे किंवा शब्द जे काही असतील ते लगत किंवा शेजारी नसतात. म्हणजे दोन, सहा, पाच, तीन हे चारच्या लगत आहेत. शिल्लक काय आहे? एक आहे. म्हणून एक हा काय आहे? एक हा चारच्या विरुद्ध अंक आहे. त्यानंतर आपण दुसरा नियम पाहूयात. जेव्हा दोन फासे दिलेले असतील आणि दोन्ही फास्यांवरती समान अंक आपल्याला असेल, म्हणजे एकच अंक असेल, दोन्ही फाश्यावरती एक अंक समान असेल, तेव्हा काय करायचे? आपल्याला विचारलं असेल की चारच्या विरुद्ध कुठला अंक आहे, तर आपल्याला पहिल्यांदा सामायिक असलेल्या अंकापासून घटीवत दिशेने जोडी बनवायची. पहा, घटीवत दिशेने, हे घटीवत दिशेने आपण जाणार आहोत. त्याचप्रमाणे चारच्या नंतर पाच आणि पाचच्या नंतर सहा हे काय आहे? घटीवत आहे या फास्यामध्ये. आणि इकडे काय आहे? चारच्या नंतर दोन, दोनच्या नंतर तीन आणि तीनच्या नंतर चार, हे घटीवत आहे. तर आपण सामायिक अंक चार असल्यामुळे तो सोडून देऊयात, कारण आपल्याला जोडी बनवायची आहे घटीवत दिशेने. म्हणून पाचची घटीवत दिशा ही पहिल्या फास्यामध्ये आणि दोन आहे ही दुसऱ्या फाशामध्ये. पाचच्या त्याच समान पृष्ठभागावर असणारा म्हणजे घटीवत दिशेने चार नंतर येणारा पहिला अंक पहिल्या फाशावरती पाच आहे, तर चार नंतर घटीवत दिशेने प्रथम येणारा दोन आहे. त्यानंतर चार नंतर सलग दुसऱ्या स्थानावर घटीवत दिशेने येणारा सहा आहे, तर चार नंतर घटीवत दिशेने दुसऱ्या स्थानावर येणारा तीन आहे. पहा, आपल्याला आता दोन जोड्या मिळालेल्या आहेत. म्हणजेच काय, तर पाचच्या विरुद्ध दोन आहे आणि सहाच्या विरुद्ध तीन आहे. आपल्याला चारच्या विरुद्ध काढायची आहे. पहा, आता चारच्या विरुद्ध काढणं आपल्याला एक सहज सोपं आहे, कारण सहाच्या विरुद्ध तीन आहे, पाचच्या विरुद्ध दोन आहे. म्हणजे या काय झाल्या, एकमेकांच्या विरुद्ध झाल्या, म्हणून यांच्या विरुद्ध दुसऱ्या संख्या असणार नाहीत. मग शिल्लक काय राहिलं तर एक. म्हणून एक हा अंक काय आहे, चारचा विरुद्ध आहे. जेव्हा असे फासे आपल्याला ये मिळतात आणि त्यामध्ये एक समान अंक असतो, तेव्हा आपल्याला स-, सरळ सूत्र काय वापरायचे, जे अंक आपल्याला फाशावर दिसत नाही तो अंक समान पृष्ठभागावर असणाऱ्या अंकाचा विरुद्ध अंक असतो. त्यानंतर परत आपण पाहूयात, दोन फासे आपल्याला दिलेले आहेत. पहा, दोन फासे आपल्याला दिलेले आहेत, पण दोन फासे आपल्याला दिलेले आहेत, पण त्यावरती जे अंक आहेत समान अंक आहेत. पहा, इथे पण तीन अंक हा समान आहे आणि इथे पण तीन अंक समान आहे, पण तो अंक वेगवेगळ्या पृष्ठभागावर आहे. जर असे असेल तेव्हा काय करायचंय, समान अंक पण पृष्ठभाग मात्र वेगळा. तेव्हा समान अंक असलेला एक फासा समान अंक असलेल्या दुसऱ्या फाशाच्या बरोबर काय करायचंय, घटीवत दिशेने फिरवायचं आहे आणि पृष्ठभाग समान करायचे आहेत. म्हणजे आपल्याला काय करायचंय, या दोन्हीचे पृष्ठभाग समान करायचे आहेत. पाहूयात आपण आता.
हा आपला काय आहे, घन झाला, फासा झाला थोडक्यात. मग त्यामध्ये आपण हे घेऊयात आणि पहिला जो फासा आहे तो आपण घटीवत दिशेने फिरूयात. म्हणजे काय होणार आहे, इथे तीन, इथे पाच आणि इथे सहा येणार आहे. पहा आता समान अंक समान पृष्ठभागावर आलेला आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला आता माहिती आहे घटीवत दिशेने फिरवल्याच्या नंतर ज्या जोड्या घटीवत दिशेने येतात त्या एकमेकांच्या विरुद्ध असतात. म्हणजेच पाचच्या विरुद्ध दोन येईल, सहाच्या विरुद्ध चार येईल आणि तीनच्या विरुद्ध एक येईल. आणि जर आपल्याला विचारलं की लगतच्या संख्या कोणत्या आहेत, तर जी संख्या विरुद्ध असते ती लगत नसते. म्हणजे पाचच्या विरुद्ध पाचच्या लगतच्या कुठल्या असणार आहेत, एक, तीन, चार आणि सहा.